नवऱ्याच्या या वीस चुका बायकोचे आयुष्य बर्बाद करतात. लग्न म्हणजे दोन आत्म्यांचं, दोन कुटुंबाचे एकत्र येणं. लग्न म्हणजे दोन जीवांचे एक पवित्र नातं. या नात्याची वीण मजबूत असते तेव्हाच संसार सुखाचा होतो. नवरा बायकोचं नातं हे प्रेम, विश्वास, समर्पण आणि सहकार्याच्या आधारावर उभं असतं. पण अनेक वेळा नवऱ्यांच्या काही कृती, सवयी किंवा विचारांमुळे हे नातं तुटतं. बायकोच्या मनात खोल जखमा होतात आणि तिचं संपूर्ण आयुष्य अंधारात हरवतं. या नात्यात नवऱ्याच्या काही चुका इतक्या गंभीर ठरतात की बायकोचं संपूर्ण आयुष्यच संकटात येतं. या चुका नकळत होत असतील किंवा जाणून बुजून, पण त्या बायकोच्या मनावर खोल जखमा करून जातात. चला तर मग अशा वीस चुका पाहूया ज्या एका बायकोचं आयुष्य उद्ध्वस्त करतात. एक, बायकोचा आदर न करणे. बायको ही फक्त घर सांभाळणारी व्यक्ती नसते, ती एक विचारवंत, एक स्वप्न पाहणारी स्त्री असते. तिच्या मतांचा, निर्णयांचा अपमान करणे ही एक मोठी चूक असते. बायकोने काही बोलले की तुला काय कळतं असं म्हणून दुर्लक्ष करणं हे तिच्या आत्मविश्वासाला गालबोट लावतं. परिणामी ती हळूहळू स्वतःवर विश्वास ठेवणं थांबवते. तिचं अस्तित्व फक्त नवऱ्याची बायको इतकंच उरतं. दोन, सतत टीका करणे. तुझं काय अक्कलशीर वागणं आहे का अशा शब्दांनी टीका करणं तिच्या मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम करतं. त्यामुळे आत्मसन्मानाची जाणीव हरवते. ती सतत चुका शोधायला लागते आणि एका भीतीत जगते. तीन, तिला दुसऱ्यांसमोर अपमानित करणे. मित्रमैत्रिणींपुढे, कुटुंबापुढे किंवा मुलांपुढे तिचा अपमान केल्यास ती व्यक्ती म्हणून तुटू लागते. समाजासमोर लाजिरवाणं वाटतं आणि ती स्वतःपासूनच लपून राहू लागते. मुलांसमोर, नातेवाईकांसमोर तिचा अपमान करणे हे तिचं आत्मभान हिरावून घेतं. बायकोचे काही दोष असतील तर ते तिला एकांतात सांगावे आणि कौतुक हे चारचौघात करावे. हीच खरी सुखी संसाराची गुरुकिल्ली आहे. जर समस्या असेल तर एकांतात बोला. सार्वजनिक अपमान नातं नष्ट करतो. चार, तिच्या कामाचे कौतुक न करणे. घर सांभाळणे, मुलांची काळजी घेणे, सासू सासऱ्यांची सेवा करणं हे सर्व काम तिचं कर्तव्य समजून त्यात काही मोठेपणा न मानणं ही एक मोठी मानसिक चूक आहे. सासरच्या जबाबदाऱ्या सांभाळते ती, दिवस रात्र झटूनही अदृश्य राहते. तिच्या कष्टांची दखल घ्या. कधीतरी तू खूप चांगलं करतेस असं म्हणणंही तिचं मन जिंकलं जातं. पाच, भावनिक अडथळे आणणे. तिच्या भावनांनाच महत्त्व न देणे, म्हणजेच तिला रडू येतंय, वाईट वाटतंय, पण त्यावर दुर्लक्ष करणं हे संबंधांचं मूळ खचवतं.
सहा, संवादाचा अभाव. तिच्या भावना न समजून घेणे. बायको कितीही बोलकी असो वा शांत, तिच्या भावना समजून घेणं हे नवऱ्याचं कर्तव्य असतं. पण बऱ्याचदा नवरे बायकोच्या भावना फाट्यावर मारतात. ती रडली, दुखावली गेली तरी त्याला फरक पडत नाही. यामुळे बायकोला एकटेपणा जाणवतो. प्रत्येक नात्याला संवादाची गरज असते. पण काही नवरे घरी आल्यावर फक्त मोबाईलमध्ये, टीव्हीमध्ये गुंततात, बायकोशी संवाद साधत नाहीत. परिणामी बायको एकटी वाटू लागते. तिच्या आयुष्यात एक पोकळी निर्माण होते. दररोज थोडा वेळ तिच्यासोबत बसून संवाद साधा, ऐकून घ्या, नुसतं ऐकू नका, समजून घ्या. सात, तिच्या स्वप्नांची खिल्ली उडवणे. ती काहीतरी शिकावं, करावं, नोकरी करावी असं सांगितल्यावर हे काय लहान मुलींसारखं बोलतेस असं म्हणणं तिच्या आकांक्षेची हत्या करणं असतं. आठ, घरातलं ओझं तिच्यावर टाकणं. सगळं घरकाम, मुलांचं पालनपोषण, खरेदी, पाहुणे ही सर्व जबाबदारी तिच्यावर टाकून स्वतः मोकळं होणं हे तिच्या आरोग्यावर ताण आणतं. नऊ, तिच्या शरीरावर, रूपावर टीका करणे. तू जाड झाली आहेस, आता तुझं सौंदर्य उरलं नाही अशा बोलण्यामुळे ती मनातून कोसळते. शरीर बदलणं नैसर्गिक असतं, विशेषतः आई झाल्यावर. तिचं मन जिंकणं महत्वाचं आहे. प्रेम हे सौंदर्यावर नाही, भावनांवर टिकतं. दहा, आर्थिक निर्णयात सामावून न घेणं. बायकोला कुठल्याच गोष्टीत निर्णय घेऊ दिला जात नाही. हे नात्याचं विष बनतं. तिला घर खर्च, मुलांचं शिक्षण, घर खरेदी या सर्व बाबतीत बाजूला काढलं जातं. तिचं मत न घेता पैसे गुंतवणं, खर्च करणे किंवा तिला खर्चासाठीही दुसऱ्यांवर अवलंबून ठेवणं यामुळे ती परावलंबी बनते. तिचा सल्ला घ्या, निर्णयात तिला सामील करा. अकरा, इतर स्त्रियांशी तुलना करणे. बघ ना, अमुकची बायको किती सुंदर आहे, ती किती समजूतदार आहे, अशी तुलना केल्यास हे तिच्या स्त्रीत्वावर, आत्मसन्मानावर आघात करतं. प्रत्येक माणूस वेगळा असतो. तुलना न करता तिच्या वैशिष्ट्यांची दखल घ्या. बारा, संशय घेणे, सतत नियंत्रण ठेवणे. तिचा फोन चेक करणे, ती कोणाशी बोलते, कुठे जाते, किती वेळ लागतो यावर सतत संशय घेणे हे एक मानसिक छळ आहे. सतत संशयास्पद चौकशी करणे म्हणजे तिच्यावर अविश्वास दाखवणे. विश्वासाशिवाय कोणतंही नातं टिकू शकत नाही. तिच्यावर विश्वास ठेवा, ती तुमच्यावर प्रेम करते म्हणूनच तुमच्या सोबत आहे. तेरा, मारहाण किंवा धमक्या देणे. शारीरिक किंवा मानसिक हिंसाचार करणं हे अत्यंत घृणास्पद आहे. अशा वागणुकीने तिचा आत्मा थरथरतो. ती स्वतःच्या अस्तित्वालाच शाप समजू लागते. चौदा, तिच्या कुटुंबाचा अपमान करणे. माहेरून आलेल्या गोष्टींचा अपमान करणे. हे काय घेऊन आलीस, तुझ्या माहेरी काय आहे, तिच्या आई वडिलांविषयी वाईट बोलणे, त्यांना कमी लेखणे हे केवळ तिला नाही तर तिच्या परिवारास दुखावणं असतं.
असे टोमणे बायकोला मानसिकरित्या खूप त्रास देतात. बायकोच्या माहेरचा आदर करा. तिचं प्रेम घेऊन ती आली आहे, सामान नव्हे. पंधरा, प्रेमाची उणीव ठेवणे. बायकोला रोज प्रेम, आपुलकी, सन्मानाची गरज असते. फक्त लग्न केलंय म्हणजे झालं असं न वागता रोज तिच्या भावना समजून घेणे आवश्यक असतं. सोळा, तिला तिच्या स्वप्नांपासून दूर ठेवणे. घर चालवत जा, तुला नोकरीची काय गरज असं म्हणत तिची स्वप्न मारणं ही सर्वात मोठी चूक आहे. तिची स्वप्न समजून घ्या, पाठिंबा द्या, तिचं व्यक्तिमत्व खुलू द्या. सतरा, बाहेरचं प्रेम संबंध ठेवणे. बायकोच्या पाठीमागे दुसऱ्या स्त्रीसोबत नातं ठेवणं तिच्या आयुष्याला धक्का देतं. नात्याची निष्ठा राखा. जर काही बदल हवे असतील तर स्पष्ट संवाद साधा. अठरा, तू फक्त बायको आहेस, व्यक्ती नाहीस अशी वागणूक देणे. तिच्या स्वतंत्र अस्तित्वाची नोंद न घेणं ही सर्वात मोठी मानसिक हिंसा आहे. ती फक्त बायको नसून एक माणूस आहे हे लक्षात ठेवा. तिचा सन्मान करा. एकोणावीस, तिला सतत बदलायला लावणे. असं नको बोलूस, तसंच वाग, तसंच राहा म्हणत तिच्या व्यक्तिमत्वावर गदा आणणे योग्य नाही. तिचा स्वभाव स्वीकारा. तिचं अस्तित्व तसंच सुंदर आहे. वीस, तिच्या कष्टांचे अवमूल्यन करणे. तू दिवसभर काय करतेस, घरात काहीच काम नसतात तुला, तरीही एवढी का थकते, तुला व्यवस्थित नीटनेटके राहता येत नाही का, घरातल्या कामांना काहीच करत नाहीस असं म्हणणं ही मोठी चूक आहे. या सगळ्या चुका एकमेकांशी जोडलेल्या आहेत. काही चुका या छोट्या वाटू शकतात, पण त्या सतत घडत राहिल्यास त्यांचं रूप प्रचंड मोठं होतं. बायकोसाठी संसार म्हणजे तिचं विश्व असतं. नवऱ्याने जर तिला समजून घेतलं नाही, आदर दिला नाही तर तिचं आयुष्य हळूहळू ओसरत जातं. प्रत्येक नवऱ्याने स्वतःच्या वागण्याचं आत्मपरीक्षण करणं आवश्यक आहे. चुकीचं असेल तर माफी मागा, सुधारणा करा, कारण एक चूक अनेकदा नातं उद्ध्वस्त करू शकते, पण एक प्रयत्न हेच नातं नवीन आयुष्य देऊ शकतो. बायकोचं आयुष्य बर्बाद करणं ही फार कठोर बाब आहे, पण अनेकदा नवरे हे जाणून बुजून करत नाही. समाजाने दिलेली पद्धत, गैरसमज, संस्कार यांच्या प्रभावाखाली हे घडतं. पण आता हे थांबायला हवं. लग्न हे केवळ एक सामाजिक करार नाही, तर दोन आत्म्यांची मैत्री आहे. नवऱ्याने जर या चुका टाळल्या तर संसार हे एक स्वर्ग सुख बनू शकतं. बायको ही प्रेम, आदर आणि समजून घेणं यासाठी लग्न करते. तिला जर तिचा नवरा एक असा साथीदार मिळाला जो तिचं आयुष्य उजळवेल, तर तीही आपलं सर्वस्व समर्पित करते. म्हणूनच तिला प्रेम द्या, समजून घ्या आणि तिला स्वतःसारखं व्यक्त होऊ द्या. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.